मुलगी आहे, ती खेळात खूप आहे, अभ्यासातही खूप हुशार.
तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तिला वाढदिवसाच्या खूप खूप
हं.
नेत्र माझी बेंच पार्टनर आहे. ती कधीच भांडत नाही. अं, चुकलं तर बोलती, पण ती लय चांगले. तिला रनिंग, ती पळण्याचा स्टॅमिना तिचा चांगला आहे. तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ती खूप चांगली आणि मी तिला काय विचारलं त्याच्या मला उत्तर देते आणि ती खूप चांगली आहे, ती हुशार आहे. आणि तिला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हं. हं.
सांग की तुझा.
तू तू तू.
नेत्रा ही छान मुलगी आहे. तिचा स्वभाव पण छान आहे. तिला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हं.
नेत्रा ही चांगली मुलगी आहे, हुशार आहे. तिला माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक.
हं.
नेत्रा एक चांगली मुलगी आहे. ती अभ्यासात पण हुशार आहे आणि ती खेळण्यात पण पहिला नंबर काढू शकते आहे. तिला माझी वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नेत्रा ही चांगली मुलगी आहे, बोलण्यात पण चांगले, स्वभाव पण चांगले आहे. तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हं.
नेत्रा ही अभ्यासात आणि खेळात खूप हुशार आहे आणि तिला माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक.
हं.
नेत्रा ही मुलगी अभ्यासात हुशार आहे. तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हं.
नेत्रा ही खेळात हुशार आहे. तिला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नेत्रा ही खेळात चांगली आणि अभ्यासात चांगली आहे. तिला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नेत्रा ही रनिंग आणि खेळात पण चांगली आहे. तिला माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक.
नेत्रा ही अभ्यासात चांगली आहे म्हणून तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नेत्रा ही खेळात चांगली आहे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप छान. आपल्याला आता ते गाणं आहे का नाही, बार बार दिन ये आए, ते गाणं म्हणून तिला शुभेच्छा द्यायच्या. बार दिन आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Netra, happy birthday to you. छान.